नमस्कार मित्रांनो, विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्या सर्वांचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मानुसार प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी येते आणि हा दिवस गणपतीला समर्पित असतो. यंदा 10 ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी येत आहे वक्रतुंड संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीला पूजा उपाय केल्यास बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या जीवनातील प्रत्येक मोठे संकट दूर करतात. म्हणूनच या दिवशी केलेला कोणताही उपाय लगेच फलदायी ठरतो. आज आपण एक असाच चमत्कारी महाउपाय पाहणार आहोत. जर तुमचे कोणतेही काम वारंवार अडकत असेल, धनप्राप्तीचे मार्ग बंद झाले असतील किंवा तुमची एखादी मोठी इच्छा अपूर्ण राहिली असेल, तर 10 ऑक्टोबर रोजी हा उपाय अवश्य करा. या उपायासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी लागतील. पहिली आहे शुद्ध गाईचं दूध आणि दुसरी आहे गणपती बाप्पांना अतिप्रिय असलेली 5 स्वच्छ दुर्वा. सर्वात आधी पूजेची वेळ. हा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून ते चंद्रोदयाच्या आधीपर्यंत कधीही करू शकता. मात्र सकाळी स्नान झाल्यावर लगेच केल्यास त्याचे फळ लवकर मिळते. स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक स्वच्छ वाटी ठेवा. या वाटीमध्ये गाईचं दूध घ्या. लक्षात ठेवा, दूध शुद्ध आणि पवित्र असावं. आता तुमच्याकडील 5 दुर्वा घ्या. त्या दुर्वा या दुधामध्ये पूर्णपणे बुडवून ठेवा. दुर्वा दुधात बुडवल्यानंतर दोन्ही हात जोडून डोळे बंद करून गणपती बाप्पाला तुमचे संपूर्ण संकट, अडथळे आणि तुमची मनोकामना अगदी नम्रपणे सांगा. प्रार्थना पूर्ण झाल्यावर अत्यंत शांत मनाने गणपती बाप्पाच्या शक्तिशाली मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे तुमच्या प्रार्थनेत आणि उपायात प्रचंड ऊर्जा निर्माण होईल. मंत्र जप पूर्ण झाल्यानंतर दुधामध्ये बुडवलेल्या या 5 दुर्वा बाप्पांच्या चरणांना किंवा सोंडेला अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना पुन्हा एकदा तुमची इच्छा मनात उच्चारा. आता राहिलेल्या दुधाचे काय करायचे? हे दूध अतिशय पवित्र झाले आहे. हे दूध तुम्ही तुमच्या घरातील तुळशी वगळता कोणत्याही शुभ झाडाच्या मुळाशी अर्पण करू शकता. यामुळे घरात सुखसमृद्धी वास करते.
मित्रांनो, ज्या घरात संकष्टी चतुर्थीला हा उपाय केला जातो त्या घरावर गणपती बाप्पांची असीम कृपा होते. तुमच्या मार्गातील सर्व अडथळे बाप्पा दूर करतात आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मार्ग मोकळा होतो. फक्त एका दिवसात तुम्हाला याचा सकारात्मक अनुभव येईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करणाऱ्यांनी संध्याकाळी चंद्रोदयानंतरच उपवास सोडावा. चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करणे या दिवशी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर मित्रांनो, आज आपण 10 ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी येणाऱ्या वक्रतुंड संकष्टी चतुर्थीच्या या महाउपायाबद्दल सविस्तर माहिती पाहिली. हा उपाय किती सोपा आहे, पण त्याचे फळ तितकेच मोठे आणि त्वरित मिळणारे आहे. मला खात्री आहे की तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने हा उपाय कराल. लक्षात ठेवा, गणपती बाप्पाला दुर्वा अतिशय प्रिय आहे. दुधात बुडवलेल्या या 5 दुर्वा म्हणजे तुम्ही बाप्पाच्या चरणी तुमचे संकट आणि समस्या अर्पण करत आहात. तुमच्या मनात कोणतीही इच्छा असो, ती धनसंपत्तीची असो, कुटुंबातील सुखाची असो किंवा व्यवसायातील प्रगतीची असो, या दिवशी बाप्पा तुम्हाला निराश करणार नाही. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला येणारा सकारात्मक अनुभव तुम्ही नक्कीच कमेंट करून आम्हाला सांगा, कारण तुमच्या एका अनुभवाने दुसऱ्या अनेक भक्तांना प्रेरणा मिळते. तुम्हाला हा उपाय आवडला असेल आणि ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शेअर करा, जेणेकरून तुमच्या ओळखीच्या गरजू लोकांपर्यंत हा 10 ऑक्टोबरचा महाउपाय पोहोचेल. तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी मोठे संकट दूर होऊ शकते. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करवा चौथ किंवा दिवाळीसाठी आणखी एक शक्तिशाली आणि सिद्ध उपाय घेऊन येणार आहोत, जो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असेल. बाप्पांवर विश्वास ठेवा, सकारात्मक राहा. विघ्नहर्ता गणपती बाप्पा तुम्हाला सुख, शांती आणि समृद्धी देवो, हीच प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.